सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लेळा आहे तथा आंबग्रहण वाई तो आंबा स्वीकारिला होता अंबग्रहण आंब्याचा स्वीकार सारंद पंडिताने स्वामींच्या भेटीसाठी आंबे आणले होते व ते स्वामींना अर्पण केले होते त्यातील एक आंबा स्वामींनी शेखरामध्ये घेतला व तो अवग्रहण केला म्हणजे दुरून आंब्याचा रस न करता किंवा देठ न काढता तसाच स्वीकार केला बाकीच्या आंब्यात परत ठेवला मग बायसाने सगळी तयारी केली को बायसा ते आंबे पिळत होत्या म्हणजे रस करत होत्या तेव्हा त्यातील ते एका आंब्यामध्ये रस निघाला नाही तेव्हा स्वामी म्हणतात बाई तो आंबा आम्ही येथून स्वीकारला होता तेव्हा बायसा म्हणतात हे काय बाबा याचा तर देत सुद्धा चुके म्हणजे हालविला नाही किंवा मोडला नाही तसाच आंबा न फोडता कसा काय स्वीकार केला बाबा यावर स्वामी म्हणतात बाई विखया विखो तो ऐसा भोगी म्हणजे खालील संस्थानाच्या देवतेला फळिया विखो म्हटले विखो इंद्रिय विलया जाय प्रमाणावरून बाई कलियुगामध्ये विषया भोगणारा नाही किंवा तो विषय कसा भोगावा आहे कोणालाच माहीत नाही शेव म्हणजे शेवताना कोणता पदार्थ आधी व कोणता पदार्थ नंतर जेवावा याचे ज्ञान नाही किंवा त्याबद्दल माहिती नाही खासू घेऊ म्हणजे शेवत असताना खास किती प्रमाणात घ्यावा व किती वेळ चावावा याचीही माहिती नाही व कोणत्या वेळी घ्यावा व किती वेळ चावावा याचीही माहिती नाही किती या, या फोडी घ्याव्या म्हणजे सुपारीच्या फोडी किती घ्याव्या व को कोणत्या वेळी घ्याव्या याचीही माहिती नाही पिढिओ म्हणजे पानाचे विडे कस घ्यावे व कोणत्या वेळी घ्यावे विड्यापाठी विडा घ्यावा का नाही याचीही माहिती नाही यावर बायसा म्हणतात तरी बाबा हे सर्व राजे मंडळी म्हणजे खंडमंडळीचे राजे ते काही बाबा म्हणजे ह्या लोकांना काय कमी आहे पदार्थांची ते लोक का काबर भोग घेऊ शकत नाही तेव्हा स्वामी म्हणतात कलियुगी म्हणजे कलियुगामध्ये विखवाद म्हणजे भोग्यरूप जडचेतन पदार्थ आहेत परंतु विषयाचे मी ज्ञाने भोगिता पुरुष नाही हे राजे म्हणजे चक्रवर्ती राजे मंडळीक म्हणजे खंडमंडलीचे राजे मुख्य करून सकळेही निरोध परिहार्येगा म्हणजे इंद्रिय वासनेचा संकोच फेडीती येतुलेची वांचूनते भोगण्याचे ज्ञान येतकिंचितही नाही अजून पुढे स्वामी म्हणतात नरवीर म्हणजे नराते जिंकी ते वीर ते व पुरुष आहेत परंतु विषयवीर म्हणजे विषयाला जिंकणारे वीर पुरुष नाहीत एवढेच नाही तर विषयासाठी धर्माचा नाश करणारे आहेत परंतु धर्मासाठी विषयाचा नाश करणारे नाही बाई फक्त विषयभोग श्रीकृष्ण महाराजच जाणत होते पदार्थ तो जसा तसा तेच भोगू शकत होते त्यांनाच होते म्हणून बाई बदाकार युगामध्ये विषयभोग होता आणि तो विषयाला भोगणारा त्याची माहिती किंवा ज्ञान असणारे पुरुषही होते अशा प्रकारे सर्वज्ञ स्वामींनी वेरुळे ते दुरुनांबा अवग्रहण याचाच अर्थ स्वीकार केला दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका या लेळेचा आदर्श आहे सारंग पंडिताने आणलेल्या आंब्यातील एक आंबा स्वामींनी स्वीकार केला सर्वज्ञ स्वामींनी स्वीकार करावे तेवढी सारंग पंडिताची कणव होती म्हणून तर स्वामींनी तो अवग्रहण केला व त्याचा देठही न काढता स्वीकार केला हे पाहून भक्त बायसा आश्चर्यचकित झाल्या तेव्हा स्वामी म्हणतात विषयासाठी धर्माचा नाश करणारे आहेत परंतु धर्मासाठी विषयाचा नाश करणारे नाहीत म्हणून विषयवीर विषयाला नष्ट करण्याचा प्रयत्न करूया त्यासाठी संयम हा एक आदर्श आणि सर्वज्ञ स्वामींनी जसा दुरून आंबा अवग्रहण केला तसाच आपल्याही पदार्थांचा वृक्षांनाचा स्वीकार करावा व एक दिवस असाच आपल्या जीवनात यावा आणि प्रत्यक्ष भगवंताने आपल्या चटणी भाकरीचा स्वीकार करावा प्रार्थना म्हणूनच आपण श्रद्धापूर्वक पूर्वक व दुःखपूर्वक परमेश्वराला अर्पण करण्याचा प्रयत्न करूया हाच या लेळेचा आदर्श दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका